Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका पाहूया दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे यावर्षीची. विषय आहे अर्थशास्त्र, इयत्ता अकरावी कला आणि वाणिज्य या दोन्ही शाखांचा हा विषय आहे आणि दहा एक दोन हजार पंचवीस रोजी झालेली ही परीक्षा, गुण आहेत पंचवीस आणि दीड तासाचा वेळ आहे. एक नमुना प्रश्नपत्रिका सराव म्हणून ही प्रश्नपत्रिका सोडवा. अशाच प्रकारची प्रश्नपत्रिका तुमच्या कॉलेजमध्ये देखील असणार आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या आणि उत्तरं सोडवा. लवकरात लवकर याच्या उत्तराचा व्हिडिओ पण मी तयार करून घेऊन येईल आणि जेव्हा मी अपलोड करेल तर त्याची सूचना तुम्हाला यूट्यूबकडून मिळण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे ती नोटीस किंवा ती सूचना नोटिफिकेशन तुम्हाला पोहोचेल. चला तर पाहूया दुसऱ्या घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका, इयत्ता अकरावी, विषय अर्थशास्त्र. प्रश्न क्रमांक पहिला अ, योग्य पर्याय निवडा, पाच गुण आहेत. क्रमांक एक, लोकसंख्या संक्रमण सिद्धांतात पुढील गोष्टींचा अंतर्भाव होतो. अ, जन्मदर व मृत्यूदर खूप जास्त. ब, मृत्यूदर झपाट्याने कमी होतो पण जन्मदर वाढतच राहतो. क, जन्मदर व मृत्यूदर कमी झालेले असतात. ड, देश आर्थिकदृष्ट्या प्रगत होतो. आता यापैकी कोणते पर्याय आहेत ते पाहूया आपण. क्रमांक एक अ आणि ब, दोन अ आणि क, तीन अ ब आणि क, चार अ ब क ड. अचूक पर्याय निवडायचा आहे. दोन, ग्रामीण बेरोजगारी टिंबटिंब. अ, हंगामी बेरोजगारी, ब, छुपी किंवा प्रच्छन्न बेरोजगारी, क, सुशिक्षित बेरोजगारी, ड, औद्योगिक बेरोजगारी. आणि पर्याय आहेत एक अ आणि ब, दोन अ ब क आणि ड, तीन फक्त ड, चार ब आणि ड. तीन S J S R Y. अ, सरस्वती जयंती शहरी रोजगार योजना, ब, स्वर्ण जयंती शहरी रोजगार योजना, क, एकोणीसशे सत्त्याण्णव, ड, दोन हजार चौदा. पर्याय एक अ ब क, दोन फक्त क, तीन ब क, चार अ ब क ड. क्रमांक चार, महाविभाजन वर्ष टिंबटिंब. अ एकोणीसशे एकवीस, ब एकोणीसशे एक्क्याण्णव, क दोन हजार, ड एकोणीसशे एक्कावन्न. पर्याय एक फक्त ड, दोन अ ब क ड, तीन फक्त अ, चार कोणतेही नाही.
पाच, किमान उपभोगाच्या गरजानुसार टिंबटिंब दारिद्र्य मोजले जाते. पर्याय अ शहरी दारिद्र्य, ब दारिद्र्य रेषा, क सापेक्ष दारिद्र्य, ड निरपेक्ष दारिद्र्य. पर्याय एक फक्त ड, दोन अ ब क ड, तीन फक्त अ, चार कोणतेही नाही. प्रश्न क्रमांक पहिल्यातला ब, पुढील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. कोणतेही तीन सोडवायचे, पाचपैकी तीन सोडवा, सहा गुण. म्हणजे एक संकल्पना ओळखून स्पष्टीकरण करायला दोन गुण आहेत. एक, सतीशचे पदव्युत्तर शिक्षण पूर्ण झाले आहे व तो आतुरतेने नोकरीच्या प्रतीक्षेत आहे. दोन, सुनीताच्या कुटुंबाची अवस्था एवढी हलाखीची आहे की त्यांना अन्न, वस्त्र, निवारा यासारख्या गरजाही भागवता येत नाहीत. तीन, अ देशात एका वर्षात दर हजारी चाळीस बालके जन्माला आली. चार, महाराष्ट्रातील काही भागात फक्त खरीपाची पिकेच होतात, त्यामुळे या भागातील रोजगार ऑक्टोबरपर्यंत असतो. पाच, क देशात एका वर्षात एक हजार बालकांमागे वीस बालके दगावतात. संकल्पना ओळखायला एक गुण आणि त्याचं स्पष्टीकरण लिहिण्यासाठी एक गुण, असं दोन गुणांची एक संकल्पना. पाचपैकी तीन सोडवायचे, सहा गुण. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही दोन सोडवायचे तीनपैकी आणि आठ गुण, म्हणजे एका प्रश्नाला चार गुण आहेत. एक, भारतातील कमी मृत्यूदराची कारणे स्पष्ट करा. दोन, ग्रामीण बेरोजगारीचे प्रकार स्पष्ट करा. तीन, भारतातील दारिद्र्याच्या संकल्पना स्पष्ट करा. तीनपैकी दोन सोडवा, आठ गुण. प्रश्न क्रमांक तिसरा शेवटचा, पुढील प्रश्नाची सविस्तर उत्तरे लिहा. कोणताही एकच सोडवायचा आहे दोनपैकी, सहा गुणांचा प्रश्न आहे. एक, लोकसंख्या विस्फोटावर प्रतिबंधक प्रतिबंधात्मक उपाय स्पष्ट करा. दोन, भारतातील बेरोजगारीची कारणे स्पष्ट करा. दोनपैकी एक सोडवा, सहा गुण आहेत. अशा प्रकारे एक नमुना प्रश्नपत्रिका म्हणून याचा सराव करा. स्क्रीनशॉट काढून घ्या आणि प्रश्नपत्रिका सोडवा. लवकरच उत्तराचा व्हिडिओ मी तयार करणार आहे. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबकडून मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि एकदा या चॅनलची प्लेलिस्ट पाहून घ्या. इयत्ता अकरावी आणि बारावी या दोन्ही वर्गांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. आवडलेले व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.